अपक्ष उमेदवार सुधाकर परशुराम घारे यांची परिवर्तन सभा कशेळे नाका येथील हनुमान मंदिर परिसरात घेण्यात आली. ह्या परिवर्तन जाहीर सभेसाठी सुधाकर घारे समर्थकांनी तुफान गर्दी केली होती. या गर्दीला पाहून सुधाकर घारे हे नतमस्तक झाले व त्यांनी स्टेजवरती मानवंदना दिली. त्यावेळी उपस्थित असणाऱ्या सुधाकर घारे समर्थकांना सुधाभाऊ यांनी संबोधित केले.
असताना जे जे माझे कार्यकर्ते माझ्या सोबत आहेत, ज्या ज्या पक्षाचे कार्यकर्ते माझ्या सोबत आहेत, त्यांचं मनापासून आभार मानेल, त्याला सर्वांना मनापासून धन्यवाद देईल. कारण ही निवडणूक सुधाकर घारे एकट्याची नाही, तर ही आपली सर्वांची निवडणूक आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. डामसे साहेब, ही निवडणूक आता माझ्या कर्जत खालापूर मतदारसंघाच्या जनतेने स्वतःच्या हातामध्ये घेतले. प्रत्येक जण सुधाकर घारे झालाय. प्रत्येक जण मला सांगत असतो, मी प्रचाराला गेल्यानंतर, भाऊ तुमचा असा असा माणूस आला, मला भेटून गेला, त्यांनी सांगितलं यावेळेस काही करा पण सुधा भाऊला मत द्या, आपल्या या मतदारसंघामध्ये परिवर्तन करायचं आहे, परिवर्तन घडवायचं आहे. काल मी खोपोली भागामध्ये प्रचार करत होतो, खालापूर भागामध्ये प्रचार करत होतो. ती मला माझी एक आजीबाई मला आल्या, मी त्यांचं दर्शन घेतलं. त्यांनी मला विचारलं, भाऊ तुमची निशाणी रिक्षा आहे? म्हणलं हो, आपली निशाणी रिक्षा आहे, सर्वसामान्य माणसांची ते आपलं साधन आहे, ते नुसतं साधन नाही तर सर्वसामान्य माणसाची गरज आहे, म्हणून मी रिक्षा निशाणी घेतली. ती म्हणते, बाबा बरं झालं तू रिक्षा निशाणी घेतलीस, बरं झालं तू विमान घेतलं नाहीस. मी बोललो आजीबाईला, आजीबाई मी निवडून आल्यानंतर मला गुवाहाटीला पळून जायचं नाही, मला टेबलावर डॅन्स करायचा नाही, तर माझ्या जनतेच्या प्रत्येक माणसाच्या हातात हात घालून या मतदारसंघाचा विकास करायचा आहे, म्हणून मी सर्वसामान्य माणसाची रिक्षा निशाणी घेतली. माझ्या सर्वसामान्य माणसाला सोबत घेऊन काम करायचं आहे, माझ्या आदिवासी बांधवाला समोर घेऊन सोबत घेऊन काम करायचं आहे, माझ्या शेवटच्या माणसाला सोबत घेऊन या मतदारसंघाचं काम करायचं आहे. कारण काम करत असताना आपल्याला तालुक्यामध्ये विकास करत असताना बऱ्याच जणांनी पत्रकार परिषदा घेतल्या, त्यांनी सांगितलं आम्ही इतका विकास केलाय, 800 कोटी, नंतर 1500 कोटी, नंतर 2900 कोटी. आज तर पेपरला बातम्या आले. पत्रकार बंधूंचं मी नाव घ्यायला विसरलो, सॉरी, पत्रकार बंधूंचंही मनापासून स्वागत.
नंतर मला वाटतं आज 2960 कोटी रुपयाची आजची बातमी आले. परंतु आपण बघत असाल तर आपल्या मतदारसंघामधील जे अंतर्गत रस्ते असतील, माझ्या आदिवासी भागामधील खांडस परिसर असेल, कळंब परिसर असेल, पात्रत परिसर असेल, तिथल्या माझ्या माता भगिनी ते उपस्थित आहेत. त्यामध्ये आजही कुठल्या गावामध्ये पाण्याची टंचाई दूर झालेली डामशे साहेब आठवत नाही. आज पण त्यांच्या डोक्यावरचा हंडा तुम्ही कमरेपर्यंत आणू शकले नाही. तुम्ही फक्त सांगताय आम्ही सुशोभीकरण केलं, आम्ही अनेक देवांच्या मूर्ती उभ्या केल्या. मी पण एक या समाजाचा घटक आहे. मी महामानवांचा, देवाधिकांचा आदर करतो, त्यांचं दर्शन घेतो, त्यांच्या पायाशी नतमस्तक होतो. परंतु हे सर्व करत असताना माझ्या आम माणसाला काय गरज आहे, माझ्या शेवटच्या माणसाची काय गरज आहे, माझ्या शेवटच्या माणसासाठी आपण काय केलं पाहिजे, हे खरं करणं गरजेचं आहे. ही कामं खऱ्या अर्थाने ह्या विकासाच्या माध्यमातून होणं गरजेचं होतं. माझ्या आदिवासी बांधवांना आजपर्यंत फसवत आले. 5 वर्षे झाली, प्रत्येक आदिवासी 9 सप्टेंबरचा दिवस असला की सांगत असतात आम्ही आता कशेल परिसरामध्ये एक आदिवासी भवन बांधू, माझ्या आदिवासी बांधू भगिनींचा सन्मान करू. पण यांना 5 वर्षामध्ये ते करता आलं नाही. ते आदिवासी बांधवांना मी सांगतो, ते सुधाकर घारेसाठी थांबून राहिले. आपण असा आदिवासी भवन बांधू का महाराष्ट्रामधली जनता तुमचं आदिवासी भवन बघण्यासाठी या कशेल पात्रत परिसरामध्ये आले पाहिजेत, अशा पद्धतीचं आदिवासी भवन बांधू. या मतदारसंघामध्ये आता उत्तम भाईंनी आपला मनोगत व्यक्त केला, आमच्या सुशील भाऊनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. त्यांनी सांगितलं आम्हाला घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधण्यासाठी सर्वांची मिटिंग घेतली. त्यांना वाजत गाजत खांद्यावर घेऊन काहींनी त्यांना त्यांची मिरवणूक काढली. परंतु त्यांना सांगितलं त्यांच्या भाच्यानी, आम्ही 16 गुंठे जागा दिले, इथे स्मारक उच्च दर्जाचं होईल, चांगल्या पद्धतीचं होईल. ज्यांच्या घटनेवर, ज्या लोकशाहीच्या माध्यमातून आपण सर्वजण सर्व ह्या देशाचं राजकारण आणि देशाचं समाजकारण करत असतो, त्या महामानवांचा स्मारक होण्यासाठी, त्यांच्या या 50 वर्षाच्या लढ्यासाठी आपण लोकांना खोटं सांगता.
आपण माझ्या बौद्ध समाजाची मस्करी करता, आपण आपल्या सर्व समाजाची मस्करी करता. त्यांना 16 गुंठ जागा कबूल केली, ती 3 गुंठ जागा सुद्धा आहे, परंतु ती 3 गुंठ जागा सुद्धा मला वाटतं आमच्या मित्र सुशील जाधवनी सांगितलं, त्यांनी नगरपालिकेमध्ये माहितीच्या अधिकारामध्ये ती जागा नक्की तिथे आहे का? ती सुद्धा जागा 3 गुंठे जागा आहे, ती रेड लाईन ब्ल्यू लाईन मध्ये गेलेली जागा आहे. अशी फसवणूक करणं ही जनता त्यांना कधी माफ करणार नाही असं या ठिकाणी मी आपल्याला सांगेल. आपण विकास करत असताना मी परवा एक पत्रकार परिषद घेतली डामशे साहेब, त्या पत्रकार परिषदेमध्ये 2019चा आमदारांचा जाहीरनामा फक्त वाचून दाखवला. त्या जाहीरनाम्यामध्ये वाचून दाखवून मी तिथे मला वाटतं एक लॅपटॉप ठेवला होता, त्यांची भाषणं त्यांचे झालेले सांगितलेले लोकांना, या मतदारसंघाचा प्रमुख आहे तो 71 वर्षाचा माणसाच्या मान सन्मान ठेवू शकत नाही, तर तुमचा आमचा ठेवील का? मग अशा माणसाला आपला हद्दपार केला पाहिजे का नाही? मग हे सर्व ताकद तुम्हाला लावायची आहे आणि या 21 तारखेला 20 तारखेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांच्या शक्तीने आपल्या रिक्षा समोरचं बटन दाबून आपल्याला या मतदारसंघामध्ये परिवर्तनाची लाट पेटवायची आहे आणि 23 तारखेला आपल्या परिवर्तन विकास आघाडीचा आणि या सर्वांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने या निवडणुकीचा विजय आपल्याला खेचून आणायचा आहे. यासाठी तुम्ही सर्वजण आजपासून कामाला लागावं. मी विकास करत असताना जिल्हा परिषदेमध्ये मी आणि डामशे साहेबांनी एकत्र 5 वर्ष काम केलं. आम्हाला दोघांना लोक असायचे तिथे गेल्यानंतर शेतकरी कामगार पक्षाचा आणि मी राष्ट्रवादीचं काम करत होतो. आम्ही गेलो का आम्हाला माझी जोडी आली, जातानी बरोबर, जेवायला बरोबर, येतानी बरोबर. आम्ही दोघांनी एकामेकाला समजावून घेऊन, डामशे साहेब मला सिनियर आहेत, त्यांची दुसरी टर्म मला वाटतं जिल्हा परिषदची होती, त्यांनी सुद्धा मला जिल्हा परिषदेमध्ये चांगल्या प्रकारचं जिल्हा परिषदेची माहिती करून दिली. अधिकाऱ्यांकडून मला अनेक प्रकारचं मार्गदर्शन मिळवून दिलं. आदरणीय आस्वाद पाटील असतील, आस्वाद पाटलांनी मला समजून घेण्याचं काम केलं. मी नवीन जिल्हा परिषद सदस्य होतो, त्यांनी सुद्धा मला जिल्हा परिषदेमध्ये ताकद देण्याचं काम केलं. विकास कसा करायचा, विकास कामं कशी आणायची, विकास काम आणल्यानंतर आपल्या शेवटच्या माणसाला ते काम कसं भेटलं पाहिजे कोकणे साहेब, ते देण्याचं आपण काम केलं. कोणाकडून कधी कमिशन खाल्लं नाही, कोणाकडून कधी रुपया घेतला नाही, कोणाला कुणी दमशाही दमदाटी दिलेली नाही. आपण फक्त आपल्या शेवटच्या माणसाचं काम करण्याचं काम केलं. आपल्या सर्वांना माहिती आहे पुढच्या काळामध्ये आपल्याला या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करायचा आहे. विकास करण्यासाठी आपल्याला तुमची ताकदीची गरज आहे. मी कालच सांगितलं, मला पत्रकार बंधूंनी एक प्रश्न विचारला, पेरणे साहेब त्यामध्ये त्यांनी विचारलं, भाऊ तुमचं विजन काय? मी सांगितलं, मला विजन घेऊनच या मतदारसंघाचं काम करायचं आहे. आताच आपण आपल्या जिल्हा अध्यक्षांची एक अडचण ऐकली असेल, त्यांच्या बहिणीचं आज वॉलचं ऑपरेशन होतं. त्यांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत मला वाटतं अपोलो हॉस्पिटलला त्यांना, DY Patil हॉस्पिटलला त्यांना जाऊन तिथं थांबावं लागलं. आपल्या जर कर्जतला ती जर सुविधा असती तर अशी परिस्थिती झाली असती का? माझ्या शेवटच्या माणसाला त्रास झाला असता का? तर मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे, या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्ती रोजगार कसा मिळेल यासाठी मी तरुणांसाठी काम करणार आहे. माझ्या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं चांगल्या दर्जाचं हॉस्पिटल कसं असणार आलं पाहिजे यासाठी मी प्रयत्न करणार आहे. माझ्या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जास्तीत चांगल्या पद्धतीची शिक्षण संस्था कशा आल्या पाहिजेत, माझ्या गरीब माणसाला सुद्धा चांगल्या पद्धतीचं शिक्षण कसं घेता आलं पाहिजे यासाठी मी प्रयत्न करणार आहे. माझ्या तरुणांना, युवकांना, खेळाडूंना चांगल्या पद्धतीचं क्रीडांगण कसं असलं पाहिजे यासाठी मला काम करायला लागणार आहे, यासाठी सुद्धा मी काम करणार आहे. आणि जो विकास आहे तो विकास रस्ता असेल, पाणी असेल आणि काही गावामधल्या ज्या योजना असतील त्या योजना पूर्ण करण्याचं काम करायचं आहे. आमदारांचा जाहीरनामा 26 विषयांचा आहे तो सुद्धा मला पूर्ण करायचा आहे, त्यांना ते जमलेलं नाही, ते सुद्धा मला काम पूर्ण करायचं आहे, हे सुद्धा मी आपल्याला सांगतो. विकास फक्त बोलून होत नाही, विकास तुम्ही शेवटच्या माणसाला केला का त्यामुळे दाखवावं. कुठल्या माणसाला तुम्ही, माझ्या गरीब जनतेला तुम्ही, माझ्या आदिवासी बांधवांना तुम्ही कुठल्या प्रकारचं काम दिलं का? तुम्ही तुमच्या घरच्यांचा विकास केला, तुम्ही तुमच्या भावाचा, तुमच्या भाच्याचा, तुमच्या नातवाचा, भाच्याचा काय तो पुतण्याचा विकास केला. फोटो बघितले बॅनरवर तर यांचा भाऊ, यांचा भाचा, यांचे हे असेच फोटो असतात बॅनरवर. तरी पण मी शिवसेनेच्या सुज्ञ जनतेला सांगेल, भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सुज्ञ जनतेला सांगेल की आपण अशा माणसापासून सावध राहा. मागच्या वेळी भारतीय जनता पार्टीच्या मतांच्यावर आमदार झाले, भारतीय जनता पार्टीच्या ताकदीच्या जीवावर आमदार झाले, 8 दिवस झाले नाही तर पुलावर आमराईमध्ये आले असे पट्टे बिट्टे घालून. पक्षाने आदेश दिला तर भारतीय जनता पार्टीच्या एकही माणसाला रस्त्यावर येऊ देणार नाही, ही या महाशयांची भाषा होती. हे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांनी लक्षात आणून दिलं पाहिजे. ग्रीन बेल्ट झोन मध्ये म्हणतायत आपण MIDC आणू शकत नाही, पण शेतीपूरक MIDC आपण आणू शकतो ना? मग आणली का यांनी? असलेली MIDC गेली. आपल्या ह्या 54 गावामध्ये फ्री झोन होता, हा फ्री झोन इथून गेला, तिथे इको सेन्सिटिव्ह झोन आला. या इको सेन्सिटिव्ह झोन आल्यानंतर यांनी साधं दोन ओळीचं पत्र सुद्धा शासनाला दिलं नाही, यांनी साधी दोन ओळीचं लक्षवेधी मांडली नाही. त्यांना सांगितलं नाही बाबा आमच्या इथे 54 गावांना फ्री झोन आहे. डामसे साहेब, तो फ्री झोन इथून गेला, पण ह्या महाशयांनी त्या फ्री झोन परत ठेवण्यासाठी कुठल्याही प्रकारचं दोन ओळीचं पत्र प्रशासनाला दिलं नाही. आज जर या 54 गावामध्ये फ्री झोन असता, छोट्या मोठ्या कंपन्या आल्या असत्या, छोटे मोठे कारखाने आले असते, परिसरामधल्या तरुणांना रोजगार मिळाला असता. परंतु यांना तुम्हाला रोजगार द्यायचा नाही, यांना यांच्या घरातल्या लोकांना मोठे करायचे आहेत, यांच्या नातेवाईकांना मोठे करायचे आहेत आणि आपल्या जनतेला मात्र यांच्या पायाशी ठेवण्याचं यांचं काम आहे. आपण यांनी बघितलेलं आहे. तुम्हाला 23 तारखेनंतर मी दाखवेल या मतदारसंघामध्ये कशी MIDC येत नाही, या तालुक्यामधल्या लोकांना कसा रोजगार मिळत नाही, माझ्या तरुणांना कसा रोजगार मिळत नाही. माझ्या वासरे खोंड्यामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे, रामजी साहेब तुम्ही आम्हाला असायचे पूर्वी सुधाकर घरे वासरेच्या खोंड्यात राहतो, आप्पा घरे त्यांचा वडील वासरेच्या खोंड्यात राहतात. परंतु मी आज अभिमानाने सांगेल, वासरेच्या खोंड्यामध्ये माझ्या वडील असतील, माझा भाऊ असेल, त्यांच्या बोटाला धरून मी त्यांच्याकडून राजकारण शिकलो. आणि आज जर तालुक्यामध्ये सर्वात जास्त विकास कुठे झाला असेल तर तो वासरेच्या खोंड्यात झालाय. वासरेच्या खोंड्यामधल्या तरुणांना रोजगार मिळाला आहे. मी एवढं करून थांबणार नाही. तेव्हा मी ग्रामपंचायतीचा सदस्य, माझा सरपंच माझे भाऊ होते, मी जिल्हा परिषदचा सदस्य होतो, परंतु आता मला तुम्ही आमदार म्हणून निवडून देणार आहात. मी नाही निवडून येणार तर तुम्ही मला निवडून देणार आहात, बरोबर ना? तुमची शक्ती माझ्यासोबत आहे. मी या प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्ड वाईज चांगल्या पद्धतीचे उद्योग कसे येतील, माझ्या परिसरामध्ये तरुणांना रोजगार कसे मिळेल, माझ्या महिलांना गृहउद्योग कसे येतील, यासाठी मी जातीने काम करणार आहे. आणि या कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास पेमारे साहेब मी करणार आहे. यासाठी तुमचा आशीर्वाद, तुमची शक्ती माझ्यासोबत राहू द्या. मी तुम्हाला पुन्हा शब्द देतो. मला मगाशी विलासभाईंनी सांगितल्याप्रमाणे बऱ्याच गोष्टी मला, विलासभाई राजकारणात नव्हते, परंतु सकाळी मला कधी कधी माझ्या घरी यायचे, मला बऱ्याच वेळा ते मार्गदर्शन करायचे, चांगलं मार्गदर्शन करायचे आणि त्यांनी मला राजकारणाच्या बऱ्याच स्टेप शिकवल्या. त्यांच्याही बोटाला धरून मी राजकारण शिकलो, त्यांनीही मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या. अजून आमचे जुने नेते होते, त्याही मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या. परंतु मी पक्षामध्ये माझ्या कार्यकर्त्यांना ताकद दिली, कार्यकर्त्यांना बळ दिलं, पक्ष टिकवून ठेवण्याचं काम केलं आणि जेवढं जमेल तेवढं आपल्या मतदारसंघामध्ये शांततेचं वातावरण कसं राहील यासाठी सुद्धा मी मनापासून प्रयत्न केलं. मी कधीही पोलीस स्टेशनला आजपर्यंत फोन करून सांगितलं नाही हा माणूस राष्ट्रवादीचा आहे का हा माणूस शेतकरी कामगार पक्षाचा आहे. राष्ट्रवादीच्या माणसाला सोडून द्या, शेतकरी कामगार पक्षाच्या माणसाला आतमध्ये टाका, असं काम सुधाकर घारेंनी कधी केलं नाही. मी जर कधी फोन पोलीस स्टेशनला केला असेल तर मी सांगतो, PI साहेब दोन्ही माणसं माझी आहेत, कसं यांचं भांडण मिटेल, कसं यांच्यात शांतता होईल यासाठी आपण प्रयत्न करा, एवढंच मी आजपर्यंत पोलीस स्टेशनला सांगण्याचं काम केलेलं आहे. मात्र सध्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत, हा माझा माणूस आहे, त्याला मात्र काय झालं नाही पाहिजे, परंतु त्या माणसाने जे केलंय त्याचं काम काढा, त्याला टायरमध्ये घाला, हे काम जर कुणी केले असेल तर या महाशयांनी केलंय, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मी कर्जत असेल, कशेल असेल, कडाव असेल, खालापूर असेल, चौक असेल, खोपोली असेल, इथले माझे